बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. येथील श्री विघ्नहर विद्यालयातील सन 1982च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा 28 मेला विघ्नहर विद्यालयात अतिशय मंगलमय वातावरणात संपन्न झाला. जवळजवळ 41 वर्षांनी सर्व मित्रमैत्रीण परिवार या स्नेह मेळाव्यानिमित्ताने एकत्र जमले होते. एक प्रकारचा वैश्विक आनंद, एक प्रकारचे तेज सर्वच माजी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर यावेळी दिसून येत होते. निमित्त होते फक्त स्नेह मेळावा आणि गुरुजनांची भेट. या कार्यक्रमाची सुरुवात अल्पोपहार व राष्ट्रगीताने करण्यात आली. प्रथम गणेश पूजन, सरस्वती पूजन व गुरुपूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर सर्वानुमते विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक PB Kute sir यांची कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. यानंतर सर्व उपस्थित मान्यवर गुरुजनांचा यथोचित मानसन्मान करण्यात आला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आपल्या जीवनात यशस्वी झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांनी आपला जुजबी परिचय यावेळी गुरुजनांना दिला. पोलीस खाते, शैक्षणिक खाते, पाटबंधारे विभाग, विघ्नहर सहकारी कारखाना, आरोग्य विभाग, इंजिनिअरिंग खाते, शेती विभाग इत्यादी सर्वच क्षेत्रात या विद्यार्थ्यांनी आपले आपले जीवन यशस्वी केले आहे. या स्नेह मेळाव्यासाठी 57 विद्यार्थ्यांपैकी 48 विद्यार्थी हजर होते. या कार्यक्रमाच्या दरम्यान विद्यमान मुख्याध्यापक साबळे सर, क्रीडा शिक्षक Raut sir, drawing teacher Sagar sir, शिपाई संदीप भाऊ यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या मध्यान्ह मृत शिक्षक व मृत मित्रांना यावेळी विशेष आदरांजली वाहण्यात आली. उपस्थित मान्यवर गुरुजनांमध्ये Kute sir, Ghorpade sir, Chavan sir, Shinde madam, AB Dumre sir, Kute madam, Naik शिपाई, घेगडे मास्तर यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना योग्य असे मार्गदर्शन करून पुढील जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी माजी विद्यार्थी व ओझरगावचे माजी सरपंच, सिव्हिल इंजिनियर किसन जाधव, सोपान कवडे, निर्मला मांडे, लक्ष्मण औटी, कविता जगदाळे, शिवाजी रवळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर नलावडे, PI Rajendra Kawade, शिक्षणाधिकारी रवींद्र जगदाळे, प्राथमिक शिक्षिका कमल भोर दांगट तसेच सर्व मित्र परिवाराने विशेष असे परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक इंजिनियर किसन जाधव यांनी केले, तर सूत्रसंचालन शिक्षणाधिकारी रवींद्र जगदाळे व आभार प्रदर्शन वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर नलावडे व PI Rajendra Kawade यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता गोड सुग्रास अशा जेवणाने झाली. ह्याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
आमच्या BScच्या बॅचचं गेट टुगेदर झालं होतं ओतूरला, ओतूर कॉलेजला. आणि त्यावेळी सर आपल्या वय 81 वर्ष आहे. आमचे जगताप सर प्रिन्सिपल होते आणि जगताप सर हजर राहिले होते. जगताप सरांचं वय 81 वर्ष होतं आणि त्यांनी बसून भाषण केलं आणि ओतूर कॉलेजची हिस्ट्री सांगितली, म्हणजे जी आम्हालाही माहीत नव्हती ती त्यांनी त्यावेळी सांगितली.
आपण सर, म्हणजे आता शिक्षण पद्धतीत खूप बदल झालेला आहे, परंतु आपल्या हाताखाली ज्या आम्ही शिकलो आणि आपली जी शिकवण्याची पद्धत आहे ती मी माझ्या म्हणजे मुलालाही मी सांगायचो, इतरांनाही सांगायचो. कुठे सरांचं तर मी सांगायचो की म्हणूनचं चिन्ह आणि बरोबरचं चिन्ह हे एका खालीच एक आलं पाहिजे. आणि सर, माझ्या तपासामध्ये, म्हणजे मी पोलीस खात्यात आहे, माझ्या केसची मांडणी मी त्या गणिताच्या पद्धतीनेच करतो आणि त्याचा रिझल्ट येतो, त्याच्यामध्ये कमीपणा नाही. चव्हाण सरांनी सायन्सची व्याख्या सांगितली की science is a systematic study आणि तेच डोक्यात ठेवून कुठल्याही याच्यामध्ये चव्हाण सरांनी सांगितलं, सायन्स म्हणजे काय, फक्त सायन्स नाही, कुठच्याही गोष्टीचा व्यवस्थित अभ्यास म्हणजे सायन्स. मग तो विषय दुसरा पुढचाही असो, त्यावेळी चव्हाण सरांचं वाक्य लक्षात येतं की सिस्टमॅटिक स्टडी, आपण कुठलाही अभ्यास करताना सिस्टमॅटिक स्टडी करायचा. घोरपडे सरांची नेहमी आठवण येते की थोडी जांभई आली काम करताना आळस आला की आपल्याला खडू फेकून मारला जाईल किंवा सर ओरडायचे की जेवून येतोस, भरपूर खातोस. आठवण एक येते. आणि डुंगरे सर कधी रागवायचे नाहीत आणि मुलींना नेहमी हाक मारताना मुली बराच गुलाब घालून यायच्या आणि सर त्या गुलाबाच्या रंगावर ना हाक मारणार की पिवळा गुलाब उभे राहा, उत्तर द्या. आणि एक सरांची आठवण असायची की जे उभे राहिले ते बसा आणि बसलेले पण बसा. आणि कुठे मॅडमचं मी सांगितलं की सरांनी जर कधी मारलं तर मॅडम आवर्जून विचारायच्या, जास्त लागलं का? मॅडमच्या डोळ्यात त्यावेळी पाणी दिसायचं. काय? आणि मॅडमने अभ्यासामध्ये आपल्याला एक हे सांगितलं होतं की त्यांच्यात म्हणजे ते MA करताना की बराच वास्ट सिलेबस असतो, मग शॉर्टमध्ये कसा करायचा, त्या गोष्टी पण आपल्याला उपयोगी पडल्या. आणि शिंदे सर, म्हणजे शिंदे सर नाहीत पण मॅडम आहेत, मॅडम माझ्या वडिलांच्या बरोबर शाळेला होत्या. तर शिंदे सरांचं मराठीवरचं प्रभुत्व आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आणि त्याचं म्हणजे आपणही त्याचा म्हणजे इतर भाषणात किंवा याच्यात वापर करतो. आणि त्यावेळी म्हणजे मराठीचा विषय निघाला की शिंदे सरांची आठवण
आले आणि घोलप साहेबांनी सांगितलं तुकाराम बालाजी मांडणला की तुम्ही कशाला आले, आम्ही या मुलाला ऑर्डर आम्ही उद्या पाठवणार होतो. बरं काय ना, ठीक आहे, आलेच तुम्ही तर तुम्ही लगेचच ऑर्डर घेऊन जा. घोलप साहेबांनी सांगितलं जगताप साहेबांना ऑफिसमधल्या क्लार्कला की यांना लगेच ऑर्डर करून द्या. मला एक पाकिट दिलं आणि कुटे सरांना एक दिलं, मुख्याध्यापक कुटे सर होते ना त्यावेळेला. तर मला माझ्या पाठीवर थाप मारली आणि बाळ, ही एक ऑर्डर मुख्याध्यापकांना दे आणि दुसरी ऑर्डर तुला, आणि उद्यापासून कामावर रुजू व्हायचं. हा शब्द मी शेवटपर्यंत पाळला.
माझ्या शाळेमधल्या 5 पायऱ्या कठीण चढून मी वर लेवलला गेलो. पहिली पायरी म्हणजे विद्यार्थी आणि पालक यांचा सहवास लाभला. त्याच्यानंतर दुसरी पायरी म्हणजे शिक्षक मंडळी जी आहेत त्यांच्याशीही मी प्रेमाने वागलो. तिसरी पायरी.
कारण इतक्या दिवसामध्ये आम्ही शिकवलं, अनेक शाळा हिंडलो, परंतु ओझरच्या शाळेचं म्हणजे नावलौकिक नेहमी आम्हाला आठवतं. ओझरची शाळा मनातून कधी जात नाही, कारण पहिल्यापासूनच इथे मी लागले आणि लागल्यानंतर जी जीवनाची जडणघडण आहे, शिक्षण देण्याची जडणघडण जी आहे ती याच शाळेत झाली. काही दिवसानंतर आम्ही येणारे किंवा बऱ्याच शाळा झालेल्या आहेत की मोठा झाली, पिरंगुटसारखी एक शाळा होती ती त्या शाळेमध्ये बरेचसे उपक्रम राबवले जायचे, परंतु ओझरची शाळा मात्र नेहमीच आठवायची. तर या शाळेचं एक वैशिष्ट्य म्हणजे माझे त्याच्याशी किंवा सरांचे या शाळेशी ऋणानुबंध खूप जवळचे जुने आहे. आमच्या सरांच्या धाकटी नणंद ज्यावेळेला आठवीला गेल्या त्यावेळेला शाळा नव्हती इथे. मग आता मुलींना शाळेत पाठवायचं म्हणजे नारायणगाव किंवा जुन्नर.
माझी बरीचशी सर्व्हिस जी आहे जवळजवळ 26 वर्ष याच विद्यालयामध्ये झालेली आहे. मी मुख्याध्यापक म्हणून याच विद्यालयामध्ये निवृत्त झालो. सुरुवातीला इथं आलो त्यावेळी गाव एकदम बेटासारखंच होतं, म्हणजे जाण्याचा रस्ता नव्हता. आणि शाळा देखील एक अगदी काहीतरी बऱ्याचशा खोल्यांमध्ये करत असेल. आणि त्यानंतर की विद्यार्थी त्यावेळचे सगळे वेगळेच असायचे. रात्रीच्या सरांनी सांगितले की रात्री आम्ही सुद्धा त्या ठिकाणी होतो. पण मी साधारणपणे शिक्षक व्हावं असं मला कधी वाटत नव्हतं गावातले, कारण बरेच जण घरोघरी शिक्षक असतात. तर ते मला म्हणायचे की तू शिक्षक झालास का? तर म्हटलं ठीक आहे काय, पण ज्यावेळी आपण कोणत्याही एखाद्याला कुठला जरी त्याचा छंदाचा जर व्यवसाय मिळाला तर तो भाग्यवान असतो, परंतु नाही मिळाला तरी त्या व्यवसायाशी आपण एकरूप होणं आणि त्या आग्रही भूमिकेने ती पार पाडणं हे फार महत्त्वाचं आहे. तर त्या ठिकाणी मी माझ्या विज्ञान आणि गणित हे विषय होते, तर मी विज्ञान शिकवताना विशेषतः अध्यापनामध्ये शास्त्र म्हणजे हे त्या ठिकाणी प्रात्यक्षिक जे आहे याला फार महत्त्व दिलं.
त्याचं कारणच वेगळं आहे. त्यावेळी आता घोरपडे सरांनी सांगितलं या शाळेचा इतिहास काय आहे, या गावचा इतिहास काय आहे, कुठे सरांचे वडील, कुठे गुरुजी आणि जुन्या काळची माणसं संस्थेची स्थापना किंवा शाखेची स्थापना कशी झाली आणि क्रमाक्रमाने काळ कसा बदलत गेला त्याचा इतिहास घोरपडे सरांनी सांगितला. अर्थात शिक्षणामध्ये बदल होत आहे.
लेटेस्ट जी पिढी आहे तर स्मार्ट पिढी आलेली आहे. आता स्मार्टफोन किंवा व्हॉट्सअपवर तुम्ही जो कार्यक्रम अरेंज केलेला आहे, आता मला ही बॅच कशी आठवती, या 80 साली ज्यावेळेला मी इथं बदलून आलो त्यावेळेला शिंदे सर आणि कुटे सर, मी येणारला होतो अगोदर 80 77 ते 80 3 वर्ष येणे, नंतर 80 ते 87 ओझर या ठिकाणी, 87 ते 99 96पर्यंत मल्लिकार्जुन विद्यालय नावरे, त्यानंतर पिरंगुट 5 वर्ष आणि त्यानंतर परत दुसऱ्या राऊंडला मी ओझरला आलो. अर्थात त्यावेळची कंडिशन माझी वेगळी होती की मुलं, माझा मुलगा एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि वेल स्टेबल झालेला आहे. दोन्ही मुली जवळ जावई जे आहेत तेही इंजिनियर आहेत, वेल स्टेबल परिस्थिती आहे. आणि माझा जे स्नेही वर्ग आहे, बहुतेक कार्यक्रमाला आमचं वय जे आहे सर्वांचं 70च्या पुढं आहे. आता मेमरी मी घोरपडे सरांना मलाच विशेष वाटलं, माझ्यापेक्षा 10 वर्षांनी ते ज्येष्ठ आहे, तरी देखील त्यांचं स्मरण, त्यांचं कार्य, अर्थात सिलेबस ज्याप्रमाणे बदलतो त्याप्रमाणे आमच्या शिक्षकामध्येही त्या प्रकारचा बदल होत चालतो. आत्ताच माझी अंकुश बोराडे आणि त्यांचे जे बंधू आहेत मुळशी भागामध्ये HM shift ते करतात, आम्ही त्या भागामध्ये होतो. आता सध्या असणारा शिक्षकाला असणारा जो ताण आहे, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. बॅच तुमची लक्षात राहण्यासाठी घोगरे आल्याबरोबर मला भेटला. अर्थात पनिशमेंट आणि मॅथ हा विषय कंपल्सरी त्यावेळेला होता. आणि आता पालकच एवढे जागृत झालेत सर, असं नाही, आपला पाल्य एवढा आपल्याला जवळकीचा आणि काहींनी त्यामुळे काय झाले, परिस्थिती पुष्कळ तुमची चांगली आहे, परंतु पैसा असूनही उपयोग होत नाही. शिक्षणाला महत्त्व द्या, मुलांना जपा, तुमचं क्वालिफिकेशन त्याप्रमाणे करा. आणि मला हुशार जे विद्यार्थी आहेत, नलावडेसारखे आहेत, कमल बोर आहेत, नंतर तुमच्या बॅचमध्ये काही कलाकार, आता रवींद्र जग म्हणजे त्यावेळपासूनची कला मात्र नाटकं अजूनही आठवतात.
साली जे होते, 1980 साली जे होते त्यांनी हा कार्यक्रम ठेवला होता. आणि 1982 मध्ये जे दहावीला आहे त्यांनी आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे. विशेष असं की तुम्ही सर्वजण आपापल्या प्रपंचामध्ये घडून गेलेला आहात. प्रत्येकाला अनेक प्रॉब्लेम आहेत. काहींची नातवंड सध्या लहान असतील, त्यांना सांभाळायचं असेल, काहींना घरामध्ये आजार असेल, काहींना लग्न कार्य असेल, मुलं काही परदेशामध्ये किंवा ट्रिपला गेले असतील, तुम्हाला घर सांभाळायचं असेल, तरी परंतु तुम्ही या ठिकाणी वेळेत वेळ काढून आलात.
विशेषतः मी महिलांचं तर अभिनंदन करतो. एवढे घरचं मागचा व्याप सोडून तुम्ही या ठिकाणी अख्खा दिवस घालवलात, या ठिकाणी आमच्यामध्ये सरामध्ये सहभागी झालात, याबद्दल तुमचं अभिनंदन.
माझ्यासारख्या डोक्यावरूनच जात होते ते, पण अशी काहीतरी अट होती. आणि को डॅश आणि पोर डॅश हे शब्द सरांचे आजही मला आठवतात, तो आपल्या भाषेतला शब्द आहे. पण अतिशय शिस्तप्रिय अशा पद्धतीनं सरांनी काम केलं आणि खऱ्या अर्थानं शाळेची जी उभारणी आहे आपल्या, ती कुठे सरांमुळेच झाली, यामध्ये कोणाचंही दुमत नाही. त्यानंतर घोरपडे सर, आपण सांगितलं की जर आळस वगैरे आला ते खडू मारणं वगैरे आणि तो गेंडा वगैरे शब्द आम्ही गेंडा तोपर्यंत पाहिला नव्हता, परंतु गेंड्याच्या कातडीचा वगैरे असे असे शब्द याच्यापेक्षा भयानक आहेत. पण सरांनी अतिशय मनापासून काम केलं शाळेमध्ये आणि अतिशय छान शिकवलं. चव्हाण सरांबद्दल मी बोलता बोलता बोलून गेलोय की आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या आदल्या दिवशी त्यांनी बोलावून काही गणितं शिकवली. म्हणजे खऱ्या अर्थानं "A teacher has to be born and not to be made" हे माझं परवलीचं वाक्य आहे. शिक्षक हा जन्मावा लागतो, बनवावा लागत नाही. कोणी म्हणेल मी D.Ed झालो, B.Ed झालो, M.Ed झालो, MPhil झालो आणि मी शिक्षक झालो, तो होतो शिक्षक, ती शेपटी आहे. परंतु शिक्षक साने गुरुजींसारखा हा जन्मावाच लागतो आणि तरच पिढी घडते. तशा पद्धतीचे हे आपले गुरुजन आहेत. चव्हाण सरांबद्दल मी सांगितलं, कुठे मॅडमबद्दलही सांगितलं. अतिशय छान व्यक्तिमत्व. कमलताई, भीती वाटण्याचं कारण नाही. मॅडमने कधी छडी मारली असेल असं आठवत नाही, मारली असेल तर ती लागलीच नसेल. अशा पद्धतीनं त्यांचं एकूण वर्तन होतं. साध्या पद्धतीनं त्या शिकवायच्या, छान शिकवायच्या, मुलांवरती प्रेम करायच्या. त्यानंतर या ठिकाणी एक व्यक्तिमत्व आपल्यामध्ये नाही आणि ते म्हणजे आमचे NB Shinde sir. Shinde सरांबद्दल काय बोलायचं? शिंदे सर हे एक वेगळं, एक पांडुरंगाची मूर्ती आमच्या डोळ्यासमोर उभी राहते. शिंदे सरांची मूर्ती डोळ्यासमोर आल्यानंतर काही अनुभव त्यांचे असे आहेत. मी सांगितलं, खेळ आणि क्रीडा यामध्ये त्या काळामध्ये आपल्या शाळेचं नाव हे जिल्हा पातळीपर्यंत गाजलेलं होतं, राज्य पातळीपर्यंत. चंद्रशेखर पण आपले उडी मारायला होता, त्याचाच फायदा PSIमध्ये झाला परीक्षेत, चाचणीमध्ये, आणि अतिशय प्रोत्साहन त्यांनी दिलेलं होतं. त्यांनी आम्हाला यात्रेला घरी बोलवलं होतं. मॅडमला आता आठवत नसेल, घरी गेलेलो होतो आम्ही, शिरोलीला सर राहायचे आणि त्यांनी ओळख करून दिली होती.
वेळपर्यंत शिकवणारे जे गुरुजन होते त्या सर्वांचं बहुमोल असं सहकार्य किंवा बहुमोल मला असं मार्गदर्शन मिळाल्यामुळं मी आज या ठिकाणी किंवा मी प्राथमिक शिक्षिका होऊ शकले आणि माझं जे कार्य आहे ते उत्तम रीतीने पार पाडू शकले. की कुठल्याही गोष्टीमध्ये मला कोणतेही कार्य करताना की गणित विषय शिकवताना विशेषतः सांगायचं म्हणजे जेव्हा गणित विषय माझा अतिशय आवडीचा सगळ्यात विषयापेक्षा, आणि मग गणित विषय शिकवताना मला प्रथमतः चव्हाण सरांची सर्वात आधी आठवण व्हायची, कारण त्यांना की प्रत्येक गोष्ट कशी समजून द्यायची, बीजगणित म्हणा किंवा कोणताही असेल भूमिती म्हणा, तर ती मी तेवढी आत्मसात केली आणि तेवढं माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा देण्याचा मी आटोकाट प्रयत्न केला की आपला विद्यार्थी तितकाच कसा एक्सपर्ट होईल किंवा चांगला होईल याचा मी कसोशीने प्रयत्न केला. दुसरं सांगायचं म्हणजे कुटे सरांबद्दल सांगायचं अतिशय शिस्तप्रिय, की शाळेत आलं तरी त्यांची भीती वाटायची प्रथमतः की कुठे सर काय करतील काय बोलतील, म्हणून वर्गातून बाहेर शक्यतो मुली म्हणजे मारामारी किंवा कुठल्या गोष्टीला पुढं नसायच्या, शांत बसलेल्या असायच्या मुली. त्यानंतर जर डुंबरे सरांबद्दल बोलायचं म्हणजे कोणतीही गोष्ट स्वतः पहिले आत्मसात करायची आणि इतरांना नंतर द्यायची आणि पुस्तक न घेता, ती एक गोष्ट मी त्यांच्याकडून आत्मसात केलेली आहे. आणि घोरपडे सरांविषयी सांगायचं म्हणजे ते काय करायचे, अतिशय विनोद करायचे शिकवताना सुद्धा. इतिहास विषय शिकवायला होते की ते जसं शेखरने सांगितलं की जांभळी वगैरे आली का ते काहीतरी बोलणार आणि मग संपूर्ण वर्ग हसणार आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात विषय सुद्धा आवडीचा त्यामुळं निर्माण झालेला होता. आणि बाईंबद्दल बोलायचं तर बाईंचं सुद्धा एक नियोजनबद्ध असायचं की हा भाग एवढा आणि एवढ्या पद्धतीने तो झालाच पाहिजे. आणि या सर्वांचं अतिशय मोलाचं सहकार्य. आणि दुसरं म्हणजे शिंदे सरांविषयी म्हणजे मराठीचं व्याकरण अतिशय उत्तम रीतीने मराठीचं व्याकरण सर शिकवत होते. त्यामुळं या सर्वांचं अतिशय अमोलाचं मार्गदर्शन लाभल्यामुळं आज आम्ही चांगल्या प्रकारे घडू शकलो किंवा या ठिकाणी मला म्हणजे वाटलं, मनातून प्रेरणा झाली की आपण त्यांच्याविषयी बोललंच पाहिजे काही का होईना, आणि म्हणून मी माझ्या भाषेमध्ये कसा का होईना बोलण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देते. आणि आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि मी राहिले, मी काय व्हॉट्सअपवरती इतकी इन्व्हॉल्व नसते पण वेळ प्रसंगी फक्त असते, तेवढ्या पुरते असते, पण तरी सुद्धा वाचन मात्र माझं अधूनमधून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करत असते. आपण सर्वजण उपस्थित राहिला, असंच यापुढेही कधीतरी वर्षातून एकदा तरी सर्वांनी एकत्र यावं, एक दिवस ठरवून घ्यावा, म्हणजे तेवढाच एक वेगळ्या प्रकारचा आपला सर्वांना आनंद मिळतो, एवढी अपेक्षा व्यक्त करते. आणि
परंतु माझा एक गोड असा अनुभव असा आहे की ज्या वेळेला आठवीमध्ये होतो त्यावेळेला BR Dumre sir त्यांनी मला बोलवलं आणि म्हटलं, शिवाजी तू लहान आहेस, कुठल्या स्पर्धेत भाग घेऊ शकत नाही, वक्तृत्व स्पर्धेत भाग घे. त्यावेळेला आता सरांनी सांगितलं म्हटल्यावर काय, भाग घेतला आणि त्यावेळेला प्रथम क्रमांक आला सोपानभाऊ गवडे यांचा आणि किसन जाधव तुम्हाला सांगतो दुसरा नंबर माझा आला. हे कुणालाही माहित नव्हतं, पण त्यामुळं अशी एक प्रेरणा मिळाली की त्याच्यानंतर 2002 पासून आम्ही शाळेला बक्षीस वितरण करतोय. आज ते दयाराम भालेराव असेल, राजीव गवडे असतील, आम्ही राजे भालेराव असेल, आम्ही सर्वांनी मिळून 2002 पासून ते आतापर्यंत कंटिन्यू बक्षीस वितरण शाळेमध्ये करतो. त्यामुळं शाळेची मुलं अगदी राज्य पातळीवरती गेले, खूप प्रगती शाळेची झाली, त्याच्यामध्ये सरांचाही खूप सहभाग आहे. तर अशा पद्धतीनं ही प्रगती झालेली आहे. Thank you, धन्यवाद.
विघ्नहर विद्यालय या ठिकाणी झालं. माझं पहिलं प्रेमच विघ्नहर विद्यालय होतं आणि या ठिकाणी काम करण्यासाठी आम्ही कधी कोणी आपल्याला मानावं किंवा किंमत द्यावी, आपला उदो उदो करावा असा कधीच विचार केला नाही. आमची रात्रीची 10-10 तास आता तुम्ही विद्यार्थ्यांनी ते पाहिलेले आहेच. नंतर काही दिवसांनी उन्हाळ्याच्या सुट्टीत मे मध्ये आम्ही 10वीचे जादा क्लास घेतलेले, तेही तुम्हाला माहीत असतील. इथून माझी जेव्हा मुळशी तालुक्यातल्या कोळवण या गावी झाली तेव्हा विद्यार्थ्यांसाठी संस्थेने एक क्लास सुरू केला होता. त्या क्लासमध्ये याचं प्रमुख पद मी आणि या शाळेचे माजी मुख्याध्यापक वाडकर सर आम्हा दोघांना दिलं होतं. तर त्या ठिकाणी आम्ही तो वर्ग खूप सुंदर रीतीने चालवला.